नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपसी वादातून तरुणाची हत्या, पेट्रोल टाकून जाळला मृतदेह. आपसी वादातून एका तरुणाची हत्या करून पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह पेट्रोल टाकून जाळल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. लाखनी तालुक्यातील केसलवाडा गराडा शेतशिवाराजवळ एका 32 वर्षीय तरुणाचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत सापडल्याने खळबळ उडाली आहे. 29 मार्च रोजी 9 वाजताच्या सुमारास ही घटना घडली असून श्रीकांत माधव हटवार असे मृतकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुरमाडी सावरी येथील रहिवासी श्रीकांत याचा लाखनी येथील आनंद टेंभुर्णे याच्यासोबत वाद होता. त्यांच्यात अनेकदा जोरदार भांडणेही झाली होती. त्याबाबतची तक्रार लाखनी पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. तेव्हापासून दोघेही एकमेकांचे वैरी झाले होते. या आपसी वादातून आरोपी आनंद याने त्याचे दोन मित्र वेदांत जांभूळकर व पियुष मेश्राम यांना हाताशी धरून श्रीकांतची हत्या करण्याचा कट रचला. काल संधी साधून त्यांनी श्रीकांतची हत्या केली व मृतदेहाला जाळून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. सचिन हटवार यांच्या तक्रारीवरून लाखनी पोलिसांनी आरोपी विरोधात भांदवी कलम 302, 201, 120 बी अंतर्गत गुन्हा नोंद केला असून गुन्ह्यातील आरोपी आनंद टेंभुर्णे याला सकाळी अटक करण्यात आली असून दोन्ही अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास ठाणेदार नरेंद्र निस्वादे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवाने करीत आहेत.